नमस्कार मंडळी, मी माहेरी आलेली आहे. हे बघा, आईंनी करंजी बनवली, तर ही शची करंजी खात आहे. इकडे अकोला भागामध्ये त्याला कानवले म्हणत असतात, काही भागामध्ये सांजोरी वगैरे असं पण म्हणतात. आज akshay trutiya आहे म्हणून आईची कामाची लगबग चालू आहे. हे बघा, तिचे भात शिजलेला आहे. हा वाया आहे, याचा वापर पाण्यात ठेवण्यात करतात. पाण्याला याने सुगंधी असा वास येतो आणि याचा मुळाचा वापर चिंचवण्यात करतात. चिंचवण्यात त्याच्या मुळा वाटल्या जातात, ज्याने चिंचवण्याला सुगंधी असा वास येत असतो. विदर्भात चिंचवण्याला खूप मोठा असा मान आहे आणि akshay trutiya म्हणजे अखोजीला तर ती बनवलेच जाते. तर आईंनी 5 ते 6 तास आधी चिंचा भिजवून ठेवलेल्या होत्या आणि हे बघा, 2 पानं आणि मसाला चिंचवण्याचा तिने काढलेला आहे. मसाला विकतसुद्धा मिळतो किंवा घरीसुद्धा आपण बनवू शकतो. आणि एका भांड्यामध्ये तिने थोडेसे तांदूळ आणि वाया भिजू घातलेला होता. आता हे सर्व ती वाटून घेणार आहे. ती सर्व काही पाट्यावरच वाटत असते, तिला असं मिक्सरमधलं वगैरे आवडत नाही, तर ती मसाले वगैरे सर्व गोष्टी पाट्यावरच वाटून घेत असते. हे बघा, आता ती छान असं चिंचवण्याचं वाटण वाटत आहे. सोबतच तिने एका साईडला थोडंसं चिंचवण्यासाठी गूळसुद्धा खिसून ठेवलेला आहे. हे बघा, चिंचवण्याचे वाटण झालेले आहे. आता ते पूर्ण असं मिक्स करून घेते. त्याच्यामध्ये जे वायाच्या दसड्या वगैरे राहतात ते सर्व असं ती आता गाळून घेणार आहे. हे बघा, चिंचासुद्धा तिने मिक्स करून घेतलेला आहे. ती हातानेच ह्या चिंचा ती 2 वर्ष झाले तिने साठवून ठेवलेल्या होत्या, तर त्याचा रंग आता काळा झालेला आहे. तर तिने हातानेच त्याला असं कुस्करून घेतलं आहे की ज्यामुळे त्या चिंचांचा रस निघून जातो, त्याला मिक्सरमधून किंवा असं साधं वाटायची गरज पडत नाही. हे बघा, आता सर्व तिने गाळून घेतलेलं आहे. गाळलं की त्यात म्हटलं जे समजा काही राहतं कुचा वगैरे किंवा जे दसळ्या वगैरे ते सर्व असं निघून जातं व आपल्याला प्लेन असं सारण मिळतं. हे बघा, आपलं चिंचवण्याचं सारण तयार आहे. त्यामध्ये आता ती गूळ टाकणार आहे. गूळ आपण आपल्या आवडीनुसार टाकायचा, पण थोडंसं जास्तच टाकायचा, कारण चिंचा म्हटलं म्हणजे आंबट असतात, तर आंबट आणि गोडचं असं हे छानसं मिश्रण असतं. आणि आता हे आपण गॅसवर ठेवलेलं आहे, याला ढवळत राहायचं आणि उकळी येऊ द्यायची. एक उकळी आली म्हणजे आपलं चिंचवणी तयार असते. हे बघा, चिंचवण्याला उकळी आलेली आहे. एका साईडला तिने गॅसवरती थोडंसं जे कुंभाराच्या घरचं खापर मिळतं ते तापवायला ठेवलेलं होतं आणि ते तापून झालेलं आहे छान असं. तर तिने आता एका पातेल्यात ते ठेवलेलं आहे, त्यावर ते थोडंसं तूप टाकलं आणि त्यावरती चिंचवणी ओतलेली आहे, झाकण ठेवून दिलेलं आहे. याने काय होतं तर एक छानसा असा वास येत असतो चिंचवण्याचा. ती हीच पद्धत चिंचवण्याला पण आणि कढीला पण वापरत असते. हे बघा, आता एका साईडला ती भज्यांचा कढीचा वगैरे मसाला काढून घेणार आहे. सर्व मसाले काढून झाल्यानंतर तिने दाय धुवायला सुरुवात केलेली आहे. ही वड्यांची दाय ती धुत आहे.
हे बघा, ती वड्यांची डाळसुद्धा तिची धुणी चालू आहे. काही डाळ झालेली आहे धुणी, काही धुत आहे. आणि डाळ धुणी झाल्यानंतर ती ते डाळ पण पाट्यावरच वाटून घेणार आहे. तिने भाजीचा मसाला, कढीचा मसालासुद्धा पाट्यावर वाटून घेतलेला आहे. भाजीचा मसाला आणि कढीचा मसाला वाटून झाल्यानंतर तिने डाळ वाटायला सुरुवात केलेली आहे. हे बघा, भाजीचा आणि कढीचा मसाला तिचा तयार आहे. आता ती भाजी टाकायला सुरुवात करणार आहे. एका पातेल्यामध्ये तिने थोडेसे तेल टाकले. तेल गरम झाल्यानंतर मसाला टाकला आहे. मसाला छान असा भाजून घ्यायचा आहे. मसाल्याला साईडला तेल सुटलं म्हणजे मसाला झाला असं होत असतं. आणि त्यामध्ये पाणी, मसाला झाला की त्यामध्ये पाणी टाकायचं. त्यामध्ये गरम पाणी टाकायचं, मीठ टाकायचं आणि एक उकळी येऊ द्यायची आणि आपली साराची मसाले भाजी तयार होते. एका साईडला तिने कढीसुद्धा बनवून घेतली आहे. हे बघा, तिची कढीसुद्धा आता तयार झालेली आहे. कढीलासुद्धा ती तीच म्हणजे जे चिप्पीची कढी आणि चिप्पीचं chincholi असते तेच पद्धती वापरणार आहे. हे बघा, ते खापर तिने भाजून घेतलेलं आहे, ते टाकलेलं आहे. त्यावर थोडंसं तेल टाकलं आणि वरून कढी ओतून देणार आहे ती आता, आणि त्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. हे तिची चिपीची कढी तयार आहे. आता ती वड्याचं भिजवत आहे, भज्यांचं भिजवत आहे. वड्यांचं भज्यांचं सुद्धा तिचं असं भिजवणं चालू आहे एका साईडला. aakhoji म्हटलं म्हणजे पितरांचा स्वयंपाक असतो. इथं म्हणजे वाडवडील जेव्हा वारलेले असतात त्यांना आज जेवण देत असतात. हे बघा, आता तिथं तळणाची सुरुवात चालू आहे. आता ती तळण काढणार आहे. एका साईडला तिने आपले वडे काढत आहे. छान असे वडे काढणे चालू आहे तिचे. आणि आता ती भजे काढत आहे. कुरवड्या वगैरे सुद्धा तिच्या काढून झालेल्या होत्या आणि आता वडे भजेसुद्धा तिचे तयार आहेत. एका साईडला तिने थोड्याशा शेवड्यासुद्धा बनवून ठेवलेल्या आहे. आता तिचा सर्व स्वयंपाक असा रेडी आहे. आता फक्त पोळ्या बाकी आहेत, तर ती आता पुरणाच्या पोळ्याला सुरुवात करणार आहे. तिने आधीच पुरण तयार करून ठेवलेलं होतं, त्याचा शूट मी यामध्ये घेतलेला नाही आहे. हे बघा, आता ती पुरणाची पोळी बनवत आहे. ती बघा, छोटासा उंडा घेऊन तिने पारी बनवली आणि त्यामध्ये पुरण भरलं आणि ते असं पॅक करून नंतर ती ते लाटून घेणार आहे आणि अशी छानशी तिची पुरणाची पोळी ती तयार करणार आहे. तर आपण बघू शकता की ती छानशी पुरणाची पोळी तिची एक तयार झालेली आहे आणि दुसरी आता ती बनवत आहे. aakhoji म्हटलं म्हणजे खूप घाई गडबड असतं, सर्व गोष्टीची घाईच घाई असते. एका साईडला हे काम, एका साईडला ते काम, असं तिचं कामांची खूप गडबड गडबड चालू असते. हे बघा, छानशी तिची गोल अशी पुरणाची पोळी तयार आहे. लाटून झाली की आता ती तिला तूप किंवा तेल आपण जे वापरायचं ते वापरतो. ती इथं तेलच वापरत आहे.
थोडंसं तेल तव्यावरती टाकायचं आणि थोडंसं वरतूनसुद्धा पोळीला लावून घ्यायचं, ज्या कारणाने ते आपली पोळी चिपकणार नाही त्या तव्याला. आणि ते तवासुद्धा आपला मीडियमच गरम पाहिजे, नाहीतर जास्त गरम असलं तर पोळी जळण्याची भीती असते आणि जास्त जर थंड असला तर पोळी त्याला चिपकायची भीती असते. असं तिच्या पुरणाच्या पोळ्या तयार आहेत. तिची पितरांची तयारी ती करणार आहे. तिथे 2 पानं घेतले तिने नागेलचे, त्याला थोडंसं चुना लावला, काथा टाकला, शोप, सुपारी, दोडा असं ते ठेवून ते हे बघा, आणि निंबू, अद्रक असं सुद्धा तिने ठेवलेले आहे त्यावर, लौंग, विलायची असं सर्वच त्यामध्ये टाकलेलं आहे. हे बघा, एका साईडला मी जे आखोजीची घागर असते त्याला दोरा बांधत आहे आणि दोरा बांधून झाल्यानंतर त्या जो करवा असतो त्याच्यावरती त्यालासुद्धा दोरा बांधत आहे. दोरा बांधून घेतला, त्यानंतर घागरला असे 5 टिक्के लावत आहे. या ठिकाणी मी गोपीचंदन वापरत आहे. हे बघा, आमच्या इथं माझे आजी आजोबा आणि माझा भाऊ वारलेला आहे, त्यामुळे आमची तिघांचे पानं इथं टाकत असतो. हे बघा, शचीसुद्धा मधामधात करत आहे. हे बघा, सर्व वडे, भजे, पुरणाची पोळी, साधी पोळी, chincholi, कढी, साराची भाजी असं सर्व त्यामध्ये आपण पानावर ठेवणार आहोत. हे बघा, एका साईडला बाबांनी घागर भरून आणली, त्यामध्ये वाया ठेवलेला आहे आणि आता आबाजीची पूजा करत आहेत ते. आबाजीचा फोटो आहे आमच्या इथं, तो ठेवत असतो आम्ही. आजींचा आणि माझा भाऊ वारलेला आहे, तिचा फोटो, भाऊचा फोटो आहे पण आम्ही ठेवत नसतो. तर आता पानांची सुद्धा पूजा करत आहेत ते आणि जे घासासाठी लागतं ते सुद्धा ताटामध्ये एका काढलेलं आहे सर्व. चला, आता बाबांची पूजा चालू आहे. हे बघा, घागरची सुद्धा पूजा करत आहेत ते. हे घासासाठी काढलेलं जेवण आहे सर्व, जे घासावर टाकलं जातं हे सर्व ते त्यांनी कुस्करून घेतलेलं आहे आणि आता ते पानावर ठेवत आहेत. पानामध्ये सर्व ते जे नागलचे पानं आपण काढलेले होते त्या नागलच्या पानावर ते सर्व काही ठेवणार आहेत. आता असं 5-5 घास त्याचे काढत असतात आणि तेच वरती टाकायला पण नेत असतात कावड्यांना. तसे 5-5 घास त्यांनी, माझा भाऊ कुवाराच वारलेला असल्याकारणाने त्याचं ते पान नसतात काढत, म्हणजे घास टाकला जात नाही त्याचा, पण आबाजीचा आणि आजींचा काढत असतात. तर ते 2 पानावर ते 2 काढले आणि हे बघा, आता पाणीसुद्धा ओवाळून झालेलं आहे. आजींचंसुद्धा पाणी ओवाळलं आहे. सर्व ताटांना बाबांनी पाणी ओवाळून घेतलं आणि नमस्कार केला. बाबांच्या नंतर आईने नमस्कार केला सर्वांना, आबाजी, आजी आणि भाऊला. त्यानंतर शचीसुद्धा सर्वांना नमस्कार करते आणि मी पण नमस्कार करून मग आम्ही सर्वच सर्व बाहेर जाणार आहोत.
त्या पानांवरती आपल्याला सर्व गोष्टी वाढायच्या असतात, जसं की एक पण गोष्ट त्याच्यात सुटायला नको. जे घरात जे काही बनवतो आपण ते सर्व त्यामध्ये पानावर वाढायचं असतं. आईंनी जी करंजी आणि अनारसे वगैरे बनवले होते ते सुद्धा त्याच्यावरती ठेवलेले आहे. आता आम्ही बाहेर आलेलो आहोत. बाहेर आल्यानंतर बाहेर घास टाकायसाठी गौऱ्यांचं हे पेटवलेलं आहे. बघा, गौरीचं घास पेटवल्यानंतर त्यामध्ये जे जे आपण पानावर 5 घास काढलेले होते नागेलच्या ते त्याच्यावरती टाकायचे आहेत आणि ते जळू द्यायचे असतात. त्यावर बघा, आजीचा आणि आबाजींचे दोघांचे पण पानांचे घास बाबांनी तोडून टाकलेले आहे त्याच्यावरती आणि नंतर त्यावर तूप टाकलेलं आहे. याला फुकायचं वगैरे नसतं किंवा असं यांनी पण जाळायचं नसतं किंवा कागद लावू द्या किंवा कॅरीबॅग वगैरे काही लावू द्या, तर त्यामध्ये कापूर टाकून त्याला जाळत असतात. हे बघा, राड वगैरे सुद्धा टाकलेली आहे त्यावरती. आणि आता हे जो म्हणतात की जो ह्याच्यातून जो धूर निघतो तो आपल्या वाडवडिलांना मिळतो. म्हणजे म्हणतात की वाडवडील हे फक्त वासेचे भुकेले असतात, जो हा धूर जात असतो ह्याचे ते भुकेले असतात. तर बाहेरसुद्धा सर्वांनी नमस्कार केला, शचीने, बाबांनी, मी सर्वांनी नमस्कार केला. आणि आता जे उरलेलं जेवण होतं ते बाबांनी वरती नेलं टेरेसवरती आणि तिथून कावड्याला आवाज देतच मग काव काव म्हणत म्हणत असे 5 घास वरती फेकले आणि पाणीसुद्धा ओवाळलं. हे बघा, आता शची जेवण करत आहे. सर्वात आधी तिने अनारसा उचलला आहे खायला. हे पूर्ण तिचं जेवणाचं ताट, वडे, भजे, कुरडी सर्व काही खाणं कमी सर्व फेकूनच जास्त दिलं. आणि आता हे संध्याकाळी बघा सर्व झालं आमचं, सर्व आम्ही गाईसाठी टाकून दिलं जे जेवणाचं होतं ते केलेलं, आबाजींजवळचे ताटं वगैरे. आणि आता शचीची एक झोप वगैरे झालेली आहे. आणि आता शची मस्त आबाजींना तिचं जे जेवण बनवलं होतं ते आबाजींना भरवत आहे. अशा प्रकारे आम्ही aakhoji आणि akshay trutiya साजरी केली. तर मंडळी, तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.